तुम्ही थांबले तरी चालेल, नाही थांबले तरी चालेल. हाय, हॅलो, गुड इव्हनिंग, जय हिंद. आवाज येतोय का? कमेंट करून कळवा. चला एकदा सर्वांनी मित्रांना शेअर करा. एक मिनिटामध्ये आपण लाईव्ह सुरू करू. लाईव्ह मध्ये घेतलं जाणार आहे रेल्वे भरतीची जी जाहिरात आली आहे तिचं डिटेल विश्लेषण सर्व काही त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला सर्वांनी एकदा मित्रांना शेअर करा. सुरू करायच्या आधीच लाईक येत आहेत, धन्यवाद मित्रांनो. रुमाल रुमाल रुमाल. एकदा मित्रांना शेअर करा म्हणजे लाईव्ह सुरू करता येईल आपल्याला. एकदा मित्रांना शेअर करा म्हणजे लाईव्ह सुरू करता येईल. ओके, पहा, रेल्वे भरती 2025 जाहिरात आलेली आहे, त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पहा, पोलीस भरती बऱ्याच जणांना देता येत नाही. कुणाला? ज्यांचा हाईटचा इश्यू आहे, ज्यांची 12वी पास नाहीये अशांना. पण रेल्वे भरती असं काही अडचण नाहीये, तुम्ही देऊ शकता. 12वी पास नसेल तरीही, तुमची 10वी झालेली असेल, 10वी नंतर ITI झालेलं असेल तर तुम्हाला ITI झालेलं असेल तरीही आणि नसेल तरीही रेल्वे भरती देता येते. मग याच्याबद्दल आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. बघा, सगळ्यात सोपी परीक्षा आहे असं आपण म्हणू शकतो की पोलीस भरतीपेक्षाही सोपी आहे, कारण पोलीस भरतीची तयारी खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते, रेल्वेची तयारी तेवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात तरी केली जात नाही. त्याच्यामुळं ही परीक्षेला तेवढी टफ कॉम्पिटिशन नाही आहे. जर तुम्ही थोडासा अभ्यास केला, 4-5 महिने चांगला अभ्यास केला तर ही परीक्षा पास होऊ शकता. आता ह्या परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. जागा किती आहेत तर टोटल जागा आहेत 32,438. टोटल जागा किती आहेत? 32,438. ह्या जागा झोन वाईज असतात, वेगवेगळे झोन आहेत, त्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर तुमचं वय किती पाहिजे? जर जनरल असाल तर 18 ते 36. मग ही ॲड त्यांच्यासाठी ज्यांचं फक्त शिक्षण 10वी झाले, 12वी किंवा ग्रॅज्युएशन नाहीये, ज्यांचं एज जास्त आहे, पोलीस भरतीला एज बसत नाहीये, SSC GD ला एज बसत नाहीये, तर एज आहे 18 ते 36. ओपन असाल तर, OBC असाल तर आणखी 3 वर्षाची सूट आहे, 18 ते 39. आणि जर SC ST असाल तर 18 ते 41. म्हणजे 10वी पास जर तुम्ही असाल, 10वी पास जर तुम्ही असाल आणि 18 ते 36 या वयोगटात असाल, OBC ST 39 41 पर्यंत सूट आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ग्रुप डीच्या जागा असणार आहे. आता पुढे बघा आणखी माहिती की परीक्षाचं स्वरूप काय आहे. तर याचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे एक म्हणजे लेखी परीक्षा होते. त्याच्यानंतर ग्राउंड आहे. ग्राउंड हे खूप सोपं आहे, ग्राउंडमध्ये कोणालाही अडचण येत नाही. पोलीस भरतीपेक्षा सोपं जीडीचं ग्राउंड आहे, जीडीपेक्षा सोपं रेल्वेचं ग्राउंड आहे. फक्त नावाला ग्राउंड होतं. याच्यामध्ये क्वालिफाय न होणं म्हणजे अवघड आहे. फिट थोडंफार ठीकठाक कोणी असेल त्यामध्ये क्वालिफाय होतं. ग्राउंड काय आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे, पण तत्पूर्वी लक्षात घ्या, पहिलं लेखी परीक्षा होणार आहे, ग्राउंड होणार आहे, नंतर कागदपत्र पडताळणी होणार आहे, त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणतात, आणि नंतर मेडिकल होणार आहे. तर हे जे 3 टप्पे आहेत हे चॅलेंज नाही आहेत. पहिला टप्पा म्हणजे लेखी परीक्षा तुमच्यासाठी चॅलेंज असणार आहे. लेखी पास झाले पुढे काहीही जास्त अवघड नाहीये. मग लेखी परीक्षेचा पॅटर्न काय आहे? लेखीमध्ये तुम्हाला 4 विषय आहेत. रेल्वे म्हणजे गणित बुद्धिमत्ता तर असणारच, गणित बुद्धिमत्ता असणार. गणित 25 मार्काला, बुद्धिमत्ता 30 मार्काला, म्हणजे 55 मार्काला 55 प्रश्न विचारले जातात. 55 मार्काला 55, निम्म्यापेक्षा जास्त पेपर कशाचा आहे? गणित बुद्धिमत्तेचा आहे. याच्यानंतर चालू घडामोडी आणि जीके, जीके चालू घडामोडी एकत्रित 20 क्वेश्चन 20 मार्कला, आणि विज्ञान 25 क्वेश्चन 25 मार्कला, 25 क्वेश्चन 25 मार्क, असे तुम्हाला 100 क्वेश्चन 100 मार्क आणि 90 मिनिटं टाइम असणार आहे. 100 क्वेश्चन 100 मार्क आणि 90 मिनिटं टाइम. फक्त इथं बदल कुठं होतो पहा, इथं बदल होतो पोलीस भरतीला मराठी आहे, पोलीस भरतीला मराठी आहे आणि इथं मराठी ऐवजी विज्ञान आहे. मराठी ऐवजी काय आहे? विज्ञान. बाकी गणित बुद्धिमत्ता पोलीस भरतीला पण आहे आणि जीके पोलीस भरतीला आहे, चालू घडामोडी पोलीस भरतीला आहे. मग पोलीस भरतीपेक्षा फक्त इथे येणार काय? विज्ञान. तोही जीकेचाच भाग आहे. तुम्हाला विज्ञान थोडंसं जास्त वाचावं लागणार आहे, एवढा इथे फरक आहे. ओके, चला आता पुढे सांगतो फिजिकल टेस्ट. जर का तुम्ही लेखी परीक्षा पास झाले, आता लेखीचा कट ऑफ किती लागतो? झोन वाईज लागतो. काही ठिकाणी 55-60 पण लागतो, काही ठिकाणी 80-85 पण लागतो 100 पैकी. तुम्ही कोणत्या झोनमध्ये, eastern zone, western zone, central zone या कशात फॉर्म भरताय त्याच्यानुसार ते डिपेंड करतं. मग आता याच्यामध्ये जर तुम्ही फिजिकल टेस्ट बघितली लेखीनंतर, तर पुरुषांसाठी काय बघा, पुरुषांसाठी मेल जे आहेत, पुरुष जे आहेत यांच्यासाठी 35 किलो वजन घ्यायचं हातामध्ये, 100 मीटर 2 मिनिटामध्ये चालून दाखवायचं. 100 मीटर 2 मिनिटामध्ये जायचंय आणि 1 किमी रनिंग करायचे 4 मिनिटं 15 सेकंदामध्ये. म्हणजे आरामात तुमची 4 मिनिटं 15 सेकंदामध्ये रनिंग होऊन जाईल. चॅलेंजिंग नाही आहे. 35 किलो वजन घेऊ शकता तुम्ही. 35 किलो वजन घेऊन 2 मिनिटात 100 मीटर चालायचंय. महिलांसाठी 20 किलो वजन घेऊन 100 मीटर 2 मिनिटामध्ये अंतर पार करायचे. 20 किलो वजन हातात घ्यायचे, 100 मीटर 2 मिनिटामध्ये पार करायचे. आणि 1 किमीचा रन, 1 किमीची रनिंग 5 मिनिट 40 सेकंदात कव्हर करायची. याचे वेगळे मार्क नसतात, हे क्वालिफाईंग आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे, याला काही मार्क वगैरे नाही आहेत, फक्त एवढं त्यांना करून दाखवायचं. आणि सुदृढ व्यक्ती कोणीही हे सहज करू शकतो. आता याच्यानंतर काय होतं पहा, याच्यानंतर फिजिकल झाल्यानंतर होणारे कागदपत्र पडतात. डॉक्युमेंट तुमचे क्लिअर असले काही अडचण येणार नाही. सगळे डॉक्युमेंट आधीच काढून ठेवायचे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काही अडचण येत नाही. आणि नंतर होणारे medical test, normal medical test होती. हा, काही पदांसाठी आयसाईट क्लिअर असणं गरजेचं आहे. नॉर्मल चष्मा असला तर चालतो, जर जास्त नंबर मोठा असेल तर चालत नाही. कलर ब्लाइंडनेस पण चालत नाही. कलर ब्लाइंडनेस म्हणजे रातांधळेपणा, सॉरी रातांधळेपणा नाही म्हणता यायचं त्याला, कलर ब्लाइंडनेस म्हणजे तुम्हाला रातांधळेपणाच बहुतेक. कलर जर ओळखता येत नसतील, कलर ब्लाइंडनेसची जर टेस्ट तुम्ही फेल होत असाल तर काही पोस्टला तुम्हाला अप्लाय करता येत नाही. आलं लक्षात? किंवा नजरची क्षमता कमी असेल तरी तुम्ही काही पोस्टला अप्लाय करू शकत नाही. काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये. ओके, आता बरेच जण म्हणताय सर डिप्लोमा वाले करू शकतात का? तुम्ही डिप्लोमा करण्यासाठी आधी 10वी करून डिप्लोमा करता ना, मग करू शकतात. 10वी पास कोणीही हा फॉर्म भरू शकतं. वय ओपन 18 ते 36 पाहिजे, OBC 18 ते 39 पाहिजे आणि SC ST असेल तर 18 ते 41 चालतंय. पुढे आणखी काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. आपली लाईव्हची माहिती सर्व देऊन झाली आहे. किती मार्क घ्यावे लागतील प्रत्येक झोनवर चेंज होतं, त्यामुळे असं काही सांगता येत नाही. ते झोनवर डिपेंड आहे, कोणत्या झोनला किती फॉर्म येतात त्यावर डिपेंड राहतं. पण खूप हाय कट ऑफ लागत नाही, खूप तयारी करणारे मुलं नसतात. हा, काही राज्यातले UP बिहारचे मुलं याच्या आधीपासून तयारी करतात, जसं आपल्याकडे पोलीस भरतीची तयारी केली जाते तसं. तर काही झोनमध्ये त्यामुळं कट ऑफ जास्त लागतो, काही झोनमध्ये कमीही लागतो.
सब्जेक्ट कोणते पाहिजे, पोस्ट कोणकोणते आहेत, पोस्ट बद्दल मी डिटेल व्हिडिओ बनवेल. आता मी तुम्हाला सब्जेक्ट सांगतो. 4 सब्जेक्ट आहेत. 4 सब्जेक्ट कोणते आहेत बघा. गणित, बुद्धिमत्ता हे तर कॉमन आहे, कोणतीही परीक्षा द्या, गणित बुद्धिमत्ता. गणित 25 मार्काला, बुद्धिमत्ता 30 मार्काला, दोन्ही मिळून 55 मार्काला. त्याच्यानंतर विज्ञान 25 मार्काला आणि जीके 20 मार्काला. आपल्या पोलीस भरतीला कसं असतं, जीके, गणित, विज्ञान 75 मार्काला आणि मराठी 25 मार्काला. इथं मराठी जातं आणि विज्ञान येतं, एवढाच फरक आहे, काहीही वेगळं नाहीये. आता मी तुम्हाला खूप सोपं करून सांगितले, खूप डिटेलमध्ये सांगितले. जर तुम्ही नोटिफिकेशन स्वतः बघितलं तर काही लक्षात येत नाही, खूप मोठं असतं, इंग्लिशमध्ये असतं. आता आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की परीक्षा मराठीत होते, हे एक आनंदाची गोष्ट आहे. आधी रेल्वेच्या परीक्षा हिंदीत इंग्लिशमध्ये व्हायच्या, SSCच्या हिंदी इंग्लिशमध्ये व्हायच्या, आता दोन्ही परीक्षा मराठीमध्ये होतात. तर हा एक तुमच्यासाठी गोल्डन चान्स असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग बद्दल पण सांगतो. निगेटिव्ह मार्किंग आहे 1/3. निगेटिव्ह मार्किंग किती आहे? 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. चला आता माहिती आवडली असेल, काही फायद्याची वाटत असेल तर मित्रांना शेअर करायला विसरू नका. सर्वांनी हे लेक्चर मित्रांना शेअर करा. दुसरी गोष्ट, लाईव्ह लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि तुमच्या काही शंका असतील आता या व्यतिरिक्त तर हे लेक्चर सेव्ह झाल्यानंतर यूट्यूबला त्याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर दिलं जाईल आणि खूप महत्त्वाची माहिती असेल तर तुम्हाला त्याच्यावर परत एकदा व्हिडिओ बनवला जाईल. जसं फॉर्म कुठून भरायला पाहिजे, किती जागा आहेत, कोणते पदं आहेत, फॉर्म फी पण तुम्हाला सांगतो. फॉर्म फी 500 रुपये आहे मुलांसाठी, 250 रुपये आहे मुलींसाठी. फॉर्म फी 500 250 आहे. निगेटिव्ह मार्क सिस्टीम 1/3 आहे. याच्या व्यतिरिक्त काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. पुस्तकं मी तुम्हाला मार्केटमध्ये लेटेस्ट कोणते बुक चांगले आहेत हे स्वतः बघेल आणि मग सांगेल. ज्यांचं एज 17 आहे ते नाही भरू शकणार, तुमचं एज 18 ते पुढे पाहिजे. आलं लक्षात? चला आता आपण थांबूयात. ज्यांना कोणाला काही शंका राहिल्या असतील त्यांनी लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये करा व्हिडिओच्या. हा व्हिडिओ यूट्यूबला सेव्ह होईल, तुम्ही त्याच्या कमेंट बॉक्समध्ये शंका विचारू शकता. आता आपण थांबूयात, धन्यवाद. हा एक महत्वाची सूचना राहिली, पहा महत्वाची सूचना राहिली. इथून पुढे दररोज 9:30 वाजता आपल्या या यूट्यूब चॅनलवर पोलीस भरती, वनरक्षक भरती, SSC GD आणि रेल्वे भरती या चारही परीक्षांसाठी लाईव्ह लेक्चर फ्रीमध्ये होईल दररोज रात्री 9:30 वाजता. तर हेही लक्षात ठेवा, दररोज रात्री 9:30 वाजता आपण यूट्यूबवर लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. तुम्ही सर्वजण जॉईन करू शकता. याच्यामध्ये कधी वनरक्षक, कधी रेल्वे, कधी SSC GD आणि कधी पोलीस भरती याचे प्रश्न विश्लेषण घेतले जाईल. ओके, आता आपण थांबूयात. धन्यवाद.